बघा मी कालच्या होतं आजही परत सांगतो उद्याचा जो मेळावा आहे तो उद्धवजी ठाकरे साहेबांनी पश्चाताप मेळावा म्हणून त्याची घोषणा करावी कारण की मछलेकर समितीचा जो अहवाल होता हिंदी सक्तीची करण्यासंदर्भातला तो अहवाल उद्धवजी ठाकरेचे मुख्यमंत्री असतानाच त्यांच्या सहीनं तो स्वीकारला गे गेलेला आहे त्याची अंमलबजावणी आता त्या ठिकाणी होत असेल आणि म्हणून उद्धव साहेबांकडून ती झालेली चूक आहे आणि म्हणून आपल्याकडून झालेल्या चुकीचा पश्चाताप उद्याच्या मेळाव्यामध्ये त्यांनी करावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जय गुजरातची घोषणा केल्याच्यावरून टीका करता पुण्यात घोषणा केली अरे हे बघा आपण भारत देशाचे नागरिक आहोत भारत देशातले तुम्ही भारताची प्रतिज्ञा सुद्धा आपण सगळ्यांनी वाचलेली असेल की भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातल्या माणसाला काही गुजरात बद्दल वैर असायचं कारण नाही किंवा कुठल्याही राज्याबद्दल असायचं काम नाही जिथे कोणी जे लोक असतील त्यांच्या समाधानासाठी ते शब्द वापरले पाहिजेत गुजरात किंवा भारताच्या बाहेर पाकिस्तानातला प्रांत नाही